आदिवासी कोळी महासंघाचे राज्यस्तरीय महाअधिवेशन याबाबत माजी राज्यमंत्री डॉक्टर दशरथ भांडे यांची शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेत माहिती. आदिवासी कोळी महासंघ व आदिवासी संघर्ष समितीच्या वतीने शिर्डी, जिल्हा अहमदनगर येथे दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस शनिवार, वेळ सकाळी नऊ ते चार या वेळेत लोकनेते माजी राज्यमंत्री डॉक्टर दशरथ भांडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार असून या अधिवेशनाच्या यशस्वीतेकरिता संघटनेच्या महिला, युवक, कर्मचारी तसेच सर्व जिल्ह्यातील जिल्हा व तालुका प्रतिनिधी अत्यंत हिरिरीने कामाला लागले असून या अधिवेशनात अनेक माजी मंत्री, मंत्री, आमदार, खासदार व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार असल्याची माहिती आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत माजी राज्यमंत्री डॉक्टर दशरथ भांडे यांनी दिली. ते पुढे म्हणाले, भारतीय राज्यघटनेने दिलेले अनुसूचित जमातीचे आरक्षण प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र व कर्मचाऱ्यांबाबत अधिसंख्य पदाची आठमुठी भूमिका याबाबत शिर्डी अधिवेशनात निर्णायक भूमिका जाहीर होणार आहे, अशी माहिती डॉक्टर दशरथ भांडे यांनी दिली. यावेळी प्रशांत तराळे, गजानन कासमपुरे, मनोहर बूथ, वसंतराव इंगळे, गणेशराव बोपटे, कर्नल गोळे, एकनाथ जुवार, रघुनाथ इंगळे, बाळकृष्ण नाटे यांची पत्रकार परिषदेत उपस्थिती होती.
महाराष्ट्र राज्यामध्ये अनुसूचित जमातीच्या सोयी सवलती ज्या घटनादत्त आहेत त्या सोयी सवलती देण्यामध्ये राज्य शासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांकडून प्रचंड अन्याय होतो आहे. ज्या ठिकाणी संघर्ष होतो त्या ठिकाणी न्याय मिळतो, ही वस्तुस्थिती आहे. शासनानं या संदर्भात वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना कास्ट सर्टिफिकेट कसं द्यायचं, त्याची वैधता कशी द्यायची याचे निर्देश दिलेले असतानासुद्धा इथले मगरूर अधिकारी त्या पद्धतीनं वागत नाही. त्याच्यामुळे प्रचंड अन्याय या ठिकाणच्या जनतेवर होतो. भारतीय राज्यघटनेनं दिलं ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, याकरता राज्यभर आमचा हा आंदोलन शांततामय मार्गानं सुरू आहेत, मागील अनेक वर्षापासून सुरू आहे. प्रचंड मोठे अधिवेशनं या संदर्भामध्ये होत आहेत. राज्य शासनामधले पदाधिकारी जे आहेत त्या विभागाचे संबंधित मंत्री असतील किंवा त्या वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी ज्यांच्या हातामध्ये अधिकार आहे कास्ट सर्टिफिकेट इश्यू करण्याचा आणि व्हॅलिडिटी देण्याचा, त्यांच्यासमोर हा सगळा विषय वेळोवेळी मांडण्यात आला आहे. काही ठिकाणी न्याय मिळतो, काही ठिकाणी मिळत नाही. या सगळ्यांच्या ज्या ठिकाणी न्याय मिळत नाही त्यांच्या बाजूने या ठिकाणी न्याय मिळावा याकरता हे अधिवेशन राज्यस्तरावर त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. संबंधित विभागाचे मंत्री, खासदार, आमदार मोठ्या संख्येनं या अधिवेशनाला उपस्थित राहील राहतील आणि राज्यभरातून ही जनता अगदी हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी येईल याचा आम्हाला विश्वास आहे. यापूर्वीचं अधिवेशन शेगाव येथे घेतलं होतं. प्रचंड मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवून त्या ठिकाणी ज्या मागण्या होत्या त्या बऱ्याचशा प्रमाणात मार्गी लागल्या. बाकी असलेल्या मागण्यासुद्धा या अधिवेशनाच्या निमित्तानं आणि राज्यकर्त्यांच्या सहकार्यानं आणि साईच्या कृपेनं आहेत, त्या निश्चितपणानं मार्गी लागतील हा प्रचंड विश्वास आमचा सगळ्यांचा असल्यामुळे हे अधिवेशन राज्यस्तरावरचं चोवीसला होईल आणि राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामधून त्या ठिकाणी स्त्री, पुरुष, युवक, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित राहतील.